नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार बार्शी, जिल्हा सोलापूर. दिनांक 19 जूनचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. आज राज्यात जोरदार वारे वाहतील. तसेच मी दिनांक 17 जून रोजी सांगितले होते की दिनांक 19 जून रोजी राज्याच्या बऱ्याच भागात पावसाची शक्यता असून त्याप्रमाणे आज कोकणात सर्वत्र, मुंबई व उपनगरात, पालघर, डहाणू, नाशिक, धुळे, नंदुरबार जिल्ह्याच्या दक्षिण भागात, जळगाव जिल्ह्याच्या दक्षिण भागात, बुलढाणा जिल्ह्याच्या दक्षिण भाग, संभाजीनगर, जालना, हिंगोली, यवतमाळ जिल्ह्याच्या दक्षिण पश्चिम भाग, तसेच पुणे, सातारा या जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. नाशिक जिल्ह्याच्या मालेगाव व चाळीसगाव येथे जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच पुणे, सातारा या जिल्ह्याच्या इतर भागात, नंदुरबार जिल्ह्याच्या इतर भागात, जळगाव जिल्ह्याच्या इतर भागात, बुलढाणा जिल्ह्याच्या इतर भागात, यवतमाळ जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच कोल्हापूर, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, परभणी, अहिल्यानगर या जिल्ह्यात किंवा जिल्ह्याच्या काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते थोडा वेळ मुसळधार असे पावसाचे स्वरूप राहील. बार्शी तालुक्यात काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सदर पाऊस हा कमी दाबाच्या प्रभावामुळे पडणार असून त्यामुळे वातावरणात सतत बदल होत असून त्या अनुषंगाने दिलेल्या अंदाजात थोडाफार बदल होऊ शकतो. तसेच उद्या दिनांक 20 जून रोजी नाशिक जिल्ह्याच्या काही भागात, मुंबई व उपनगरात, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, धाराशिव, बीड, लातूर व नांदेड या जिल्ह्याच्या दक्षिण भाग, तसेच चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. कोकणात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. त्यानंतर पुढील 3 ते 4 दिवस नाशिक, मुंबई व उपनगरात, कोकणात, सातारा, पुणे, कोल्हापूर यांचे घाटमाथा सोडून राज्यातील इतर भागातील पाऊसमान कमी होणार असून जर काही भागात स्थानिक वातावरण तयार झाले तर त्या भागापुरता थोडा वेळ पाऊस पडण्याची शक्यता राहील.
त्यानंतर बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनण्याची शक्यता असून त्यामुळे वातावरणात बदल होण्याची शक्यता राहील. जो काही बदल होईल तो आपणास सांगण्यात येईल. सदर कमी दाबाच्या क्षेत्राचा फायदा विदर्भ व खानदेश यांना मिळण्याची शक्यता राहील. तसेच कोकण व मुंबई या विभागाला पण मिळण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.